चला जरा घाई करायची प्लीज, जरा स्पीडअप करा प्लीज, कारण इथून पुढे आपल्या जवळजवळ अजून 9 सामने या मॅच नंतर, म्हणजे हा सामना पकडता 10 सामने आपल्याला खेळायचे आहेत, तर थोडी घाई करायची आपण.
दोन्हीचे दोघांच्या आहेत ना आहेत.
तर पहिली सेमीफायनल आणि पहिला बॉल अगदी गुडलर स्पॉटवरून थोडीशी हलकी उसळी घेणारा चेंडू पाहायला मिळाला. डिफेन्स केला गेला, संयम राखला जातोय आणि निर्धाव स्वरूपाचा चेंडू नक्कीच खेळला जातोय. कारण फलंदाज जर आपण जर पाहिलं तर स्ट्राईक एंड आपल्याला पाहायला मिळतोय जयेश अमित ही जोडी या दोन या संघासाठी एक महत्वपूर्ण जोडी आहे. त्यामुळे दोन्ही फलंदाजाला जाणीव आहे की आम्हा दोघाही फलंदाजांची विकेट शेवटपर्यंत असणं किती महत्त्वाचं आहे. त्याकरता कुठल्याही चांगल्या चेंडूवर आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जात नाही, छेडछाड करण्याचा प्रयत्न केला जात नाहीये. चांगल्या चेंडूला केवळ सन्मान राखला जातोय, संयम राखला जातोय आणि डिफेन्स केला जातोय. यस, इथे मात्र चांगला चेंडूची छेडछाड केली, चेंडू हवेमध्ये आहे आणि तिथे मात्र जजमेंट चुकतंय. क्षेत्ररक्षक आपण जर पाहिलं तर मात्र
मॅच कोण सोडली काय दोघेच असतो नाही ना गावचे. तो कॅपवाला कोण आहे? तो कॅपवाला सफेद कॅप तो नाही माझी माझ्या गावची मॅच आहे. भावा तो कॅपवाला कोण आहे? ठीक आहे जाऊ.
तर मनोजच्या माध्यमातून मात्र अजय ड्रॉप केला गेला आणि जीवनदान मिळालं फलंदाजाला, ज्याने अगदीच मागील मॅच मध्ये त्याच्या बॅटमधून सुद्धा चांगला धावा पाहायला मिळाला. इथे मात्र पंचांचा इशारा येतो की अवांतर चेंडू, व्हाईट बॉल. या अवांतर धावेने आपण जर पाहिलं तर धावा त्या स्कोर कार्ड वरती द्या 2 धावा केवळ आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहेत. गोलंदाज विनायक आतापर्यंत जर पाहिलं तर मात्र नक्कीच 3 चेंडू खूप चांगल्या प्रकारचे फेकले, मात्र चौथ्या चेंडूवर थोडीशी दिशाहीन गोलंदाजी पाहायला मिळाली. चेंडू गेला अवांतर स्वरूपाचा, वाईट स्वरूपाची एक धाव मात्र स्कोर कार्ड वरती ऍड केली जाते. इथे मात्र चेंडू आपटा, चेंडू आपटण्याचा प्रयत्न, चेंडू हवेमध्ये आहे आणि लकी तिथे मात्र आपण पाहतोय थोडंसं लकीने चूक केले खऱ्या अर्थ म्हणावं लागेल, कारण या चेंडूवर धावून जाणं गरजेचं होतं, आज झेल घेणं गरजेचं होतं. जर हा झेल घेतला गेला असता तर बाद झाला असता. खूप महत्वाचा फलंदाज ज्याने या आधीच्या मॅच मध्ये मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार पटकावला, अमित सारखा फलंदाज बाद झाला असता. मात्र नक्कीच दोन्ही संघाच्या माध्यमातून अगदी डोक्यावर बर्फ ठेवून हा सामना जणू काय खेळला जातोय. संयमाने आणि शांत डोक्याने सामना खेळला जातोय. पुन्हा एकदा मिस टायमिंग स्ट्रोक, मात्र चेंडू जाईल डी झोन मध्ये, डिक्लेअर झोन मध्ये धावा मात्र मिळतील.
तिकडे किती तिथे दोन एकच ना.
एक धाव मात्र नक्कीच मिळेल आणि या एका धावेने धावा मात्र येत आहेत केवळ आणि केवळ 5 धाव. जर आपण पाहिलं तर अगदी या गुलमोहर बोत्रेवाडी संघाने जेव्हा पहिला सामना खेळला, पहिल्या सामन्यामध्ये आपण जर पाहिलं तर या सलामीवीरांनी खूप चांगली कामगिरी केली होती. पहिल्या षटकामध्ये तब्बल 22 ते 23 धावा आल्या होत्या, मात्र यावेळेस या षटकामध्ये विनायकने अक्षरशः जखडून ठेवले की काय, बांधून ठेवले की काय या फलंदाजाला आणि पूर्णपणे स्कोअर कार्ड सुद्धा शांत ठेवण्यामध्ये यशस्वी झाला विनायक. तर पहिलं षटक इथे समाप्त होतं आणि पहिल्या षटकाच्या समाप्ती धावा येत्या स्कोअर कार्डवरती, त्या म्हणजेच
अरे पाणी बिणी पाणी सांड, पाणी सांड. हा हे नाही, पाणी आहे काय? पाणी असेल ना पाणी
प्रवीण माया जाधव
याच्यात काय आहे?
साहिल माने.
तर पहिलं षटक समाप्त झालं, 5 धावा स्कोअर कार्डवरती. आता षटक क्रमांक 2 गोलंदाज साहिल हा गोलंदाज पाहू शकाल तर स्ट्राईक घेतला बॅट्समन आहे तो म्हणजे नक्कीच जयेश. आपण पाहू शकाल जयेश यावेळेस मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, मात्र डीप लॉंग ऑनला चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. अगदी केवळ एक धाव इथे घेतली जाते आणि नक्कीच हे एक धाव खूप महत्वाचे असेल कारण स्ट्रायकरला आणलं जात आहे. एक हार्ड फलंदाज मिस्टर अमित ज्यांनी आपण जर पाहिलं तर व्हाईट जर्सी यावेळेस परिधान केली जाते घेतलेली आणि ती जर्सी मात्र आपण जर पाहिलं तर प्रत्येक सामन्याचा मॅन ऑफ the match जो ठरतो त्याला मात्र ही जर्सी दिली जाते आणि त्या परिधान करणं कंपल्सरी असेल ते मात्र इथे परतीच जर्सी परिधान करून अमित खेळतोय. फटका फसलाय, स्वतःवरती निराश आहे, मात्र जजमेंट सुद्धा इथे चुकलंय, जजमेंट सुद्धा फसतंय. धावा मात्र घेतल्या जात आहेत, तब्बल 2 धावा या धावची स्वरूपामध्ये घेतल्या जात आहेत. यस, आणि या 2 धावांनी आपण जर पाहिलं
चार.
सर पंच धावा किती आहेत? चौकार. ओके, तर 4 धावा येत आहेत आणि या 4 धावांनी आपण पाहिलं तर धावा येत आहेत स्कोर कार्डवरती त्या 10 धावा. अगदी ज्या संघाने या स्पर्धेतील उच्चांक उभारला, हाय स्कोर उभारला, तब्बल 51 धावा पहिल्या सामन्यामध्ये उभारल्या सर, आणि तोच संघ आता अगदी एकेरी दुहेरीसाठी तडफडताना पाहायला मिळतोय, स्ट्रगल करताना पाहायला मिळतोय. आणि इथे पुन्हा एकदा लॉंग ऑनला चांगला क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं सर. ज्या प्रकारे अगदी एखाद्या माशाला मासोळीला पाण्यातून बाहेर काढावा आणि त्यानंतर तो मासा ज्या प्रकारे पाण्यासाठी तडफडतो ना, अगदी त्या प्रकारे या संघाची स्थिती पाहायला मिळाली. आपण पाहिलं चौकार आला, मात्र तो नशिबाचा चौकार पाहायला मिळाला, कारण त्या चौकारामध्ये अमितला जीवनदान सुद्धा मिळालं आणि मिसफील्डचा चौकार पाहायला मिळाला. इथे फुलटॉस बॉल, इथे वा एक धाव मात्र नक्कीच मिळेल आणि या एका धावेने स्कोअर कार्ड मात्र पुढे सरसावेल. एक पाऊल पुढे जात असताना 12 धावा या आपल्या पाहायला मिळत आहेत. षटक क्रमांक आपण पाहतो 2. यावेळेस मार्गस्थ आहे गोलंदाज साहिल. चांगली गोलंदाजी करताना पाहायला मिळतो. ज्या प्रकारे विनायकने गोलंदाजी केली अगदी त्याच पावलावर पाऊल ठेवून गोलंदाजी करताना इथे मात्र हात खोलण्याची संधी मिळाली. स्लॉट मध्ये आला चेंडू, स्वीट साऊंड कानावरती आला आणि त्या क्षणी चेंडूवर मोहर लगावली गेली, ते म्हणजे षटकार. तर षटकार आलाय आणि हा षटकार मात्र आता खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर गुलमोहर बोत्रेवाडी संघाचा कॉन्फिडन्स तर उंचावेल, मात्र त्याचबरोबर हार्ड हिटर फलंदाज आतापर्यंत थोडासा प्रेशरमध्ये फलंदाजी करत होता अमित बोत्रे याचा मात्र खऱ्या अर्थाने कॉन्फिडन्स उंचावेल. इथून मात्र अमित बोत्रे आता हात खोलेल का? इथून मोठे फटके पाहायला मिळतील का? तर होय, इथून मात्र आता अगदी आसमानी सुलमानी फटके पाहायला मिळतील. प्रत्येक चेंडूला मात्र आता आसमान दाखवलं जाईल. बॅक टू बॅक 2 चेंडूवर येत आहेत 2 षटकार आणि साहिलला मात्र थोडंसं आता प्रेशराईज केलं गेलं. तर 2 षटकांचा अशी खेळ ते समाप्त होतोय आणि 2 षटकांच्या समाप्तीअंती धावा आपण जर पाहिल्या तर 24 धावा. पहिल्या षटकामध्ये जर आपण विचार केला तर धावा आला होता केवळ 5 धावा. त्यानंतर पहा काय चांगला कमबॅक केलं गेलंय. या षटकाचा मात्र विचार केला तर तब्बल धावा आल्या तर म्हणजे 19 धावा या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळाल्या. म्हणजे कुठेतरी मागच्या षटकाची पुरेपूर भरपाई केली गेली. चला टीम मीटिंग नको, लगेच गोलंदाजाच्या हातामध्ये चेंडू द्या आणि सामना सुरुवात करायची आहे. टीम मीटिंग नको प्लीज, विनंती करतोय.
हे कोण रे बॉलर?
लक्ष्मण गोलंदाज लकी आपला पाहायला मिळतो, ज्याने अगदी जर पाहिलं तर प्रत्येक मॅच मध्ये आतापर्यंत चांगली कामगिरी केली आहे. कारण ही पहिली सेमीफायनल आहे. जो सामना मात्र जो संघ विजयी होईल तो मात्र नक्कीच मेगा फायनलचं तिकीट त्या संघाला मिळेल. या स्पर्धेतील सर्वात महत्वाचा सामना खेळताना तो संघ पाहायला मिळेल. यावेळेस चेंडू जातो हवेमध्ये, सचिन येतोय झेलखाली, मात्र आवाक्याच्या बाहेर चेंडू निघून गेला आणि चेंडूवर मोहर लगावली जाते षटकाराची. पहा मागील षटकाच्या बॅक टू बॅक 2 चेंडूवर षटकार लगावले अमितने आणि आता मात्र लकीच्या पहिल्याच बॉलवर षटकार लगावतोय फलंदाज जयेश. अगदी अमितला साजेची साथ देताना पाहायला मिळतोय. एक चांगले पार्टनरशिप बिल्ड करताना पाहायला मिळत आहेत दोन्ही फलंदाज. इथे मात्र थोडस प्रेशर मध्ये हा चेंडू मात्र खेळला गेलाय, फेकला गेलाय आणि चेंडू मात्र जातोय अवांतर स्वरूपाचा. लेग स्टिक सोडून चेंडू निघून जातोय. येथील एक धाव मात्र नक्कीच एक्स्ट्रा स्वरूपाची मिळेल. या एका धावेने स्कोर जाईल 31 या अंकावरती.
फुटवर्कचा वापर केला गेला आहे आणि इथे कॉट बिहाइंड स्वरूपामध्ये फलंदाज बाद होतोय. पहिला हादरा बसतोय आणि जयेश मात्र येईल back to the pavilion. Hello, तर यस, पुढील सामना असेल आई प्रतिष्ठान गलमेवाडी विपक्ष न्यू स्टार चाळकेवाडी. आई प्रतिष्ठान गलमेवाडी विपक्ष न्यू स्टार चाळकेवाडी. तर दोन्ही संघाचे कर्णधार, चला विलंब करू नका. हे तिसरं षटक संपेपर्यंत आणि चौथं षटक चालू होण्याआधी आपण दोन्ही संघाचे कर्णधार इथे उपस्थित राहणं गरजेचं असेल. ही सूचना सक्तीची सूचना असेल प्रत्येक संघासाठी, याची आपण अंमलबजावणी आता करणं गरजेचं आहे. तर आई प्रतिष्ठान गलमेवाडी आणि न्यू स्टार चाळकेवाडी दोन्ही संघाचे कर्णधार आपण यायचं आहे. वाडी इथे प्रशांत आपण पाहतोय काय कमालीचा फटका पाहायला मिळाला आणि थोडस मात्र मिसफील्ड होता पाहायला. 6 षटकार आहे का? यस, पंचांचा इशारा करायला आमच्यापर्यंत येतोय. 6 धावा येतात या चेंडूवर, षटकार आहे म्हणजे नक्कीच बॉर्डर यांच्या बाहेर जाऊन चेंडू गॅदर करण्याचा प्रयत्न केला गेला आणि तब्बल 6 धावा या चेंडूवर येत आहेत. प्रशांतच्या बॅटमधून अगदी क्लासिकल फटका पाहायला मिळाला. ज्या प्रकारे आपण बराच वेळा सचिन तेंडुलकर असेल किंवा असे एक ग्रेट क्रिकेटर ज्या प्रकारे फटका खेळतात अगदी त्या प्रकारचा क्लास पाहायला मिळाला या फटक्यामध्ये. आणि 6 धावा आल्या. 6 धावामध्ये आपण पाहिलं तर 39 धावा, 37 धावा माफ करा स्कोर कार्ड वरती येतात. आणि इथे डॉट स्वरूपाचा चेंडू येतोय, निर्धाव स्वरूपाचा चेंडू पाहायला मिळतोय. त्यानंतर टॉप एज आणि चेंडू जाईल डी झोन मध्ये. धावा आहे स्कोर कार्ड वरती 38 धावा.
शेवटचा बॉल. वाईट आलं का मला? आता आलेच का बॉल?
यस, 38 धावा आहे स्कोर कार्डवर. तर या स्पर्धेतील मोरया चषक 2023 या स्पर्धेतील पहिल्या सेमीफायनलचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. यस,
मधल्या गॅपमध्ये.
त्यानंतर आणखीन एक चांगला फटका पाहायला मिळतोय प्रशांतच्या बॅट मधून. अगदी स्लॉट मध्ये चेंडू आला, त्याला मात्र फेकून दिलं 6 धावांसाठी. 6 धावा येतील आणि अशा प्रकारे 3 षटकांचा खेळ समाप्त होतोय आणि 3 षटकांच्या समाप्ती आणि तब्बल 44 धावा, 44 धावा या स्कोर कार्डवरती पाहायला मिळत आहेत. आणि मी विनंती करेन प्लीज पुढील सामन्यासाठी दोन्ही कर्णधारांनी यायचं आहे. टॉस करता, नाणेफेकी करता आपण यायचं आहे. आई प्रतिष्ठान गलमेवाडी विपक्ष न्यू स्टार चाळकेवाडी. तर दोन्ही संघाचे कर्णधार पहा, आम्ही आपल्याला वारंवार कॉल करत आहोत, या गोष्टीची दखल घ्या आपण आणि हे षटक संपण्याआधी आपण प्लीज इथे यायचं आहे. तर चला प्लीज लगेच यायचं आपण, कारण आपण पाहतो तिसऱ्या फेरीचा सामना होता, 3 षटकांचे सामने होते. तर इथं टॉस केला जाईल. तर टार्गेट असेल तो म्हणजेच 46 धावांचं लक्ष, येस 45 धावांचं लक्ष असेल, 45 धावांचं. तर चला प्लीज I प्रतिष्ठान गलमेवाडी आणि न्यू स्टार चाळकेवाडी संघाचे कर्णधार प्लीज यायचं लगेच. हॅलो, चला तर न्यू स्टार चाळकेवाडी संघाचे कर्णधार उपलब्ध झाले आहेत. आई प्रतिष्ठान गलमेवाडी संघाचे कर्णधार, चला प्लीज आपण या. तर अगदी नक्कीच आकर्षक.
काढलं सगळं ते तिकडे घेतलं. तो खाली आहे, तो खाली आहे त्या स्टेजवरती.
तर ज्या चमचमच्या ट्रॉफीजची आपण आतापर्यंत वाट पाहतो त्या ट्रॉफीज मात्र यावेळेस आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर चला प्लीज टॉस करून घ्यायचं आहे दोन्ही संघाच्या कर्णधार, प्लीज लवकरात लवकर या आपण. आणि या स्पर्धेकरता आपण मित्रांनो जर पाहिलं तर ज्यांच्या माध्यमातून हे स्टंप आम्हाला अवेलेबल झाले संजयजी भांडवलकर ज्यांच्या माध्यमातून टॉस का बॉस आपण पाहतोय, किशोरजी मोरे यांच्या माध्यमातून, तर त्याचबरोबर शाल आणि श्रीफळ जे मान्यवरांना आपण ज्यांच्या माध्यमातून सत्कार समारंभ पार पाडला होतोय, श्री मान्य श्री बाळकृष्णजी शिबे, विजयजी महाडिक आणि त्याचबरोबर प्रकाशजी शिबे यांच्या माध्यमातून या सुविधा आम्हाला उपलब्ध झाल्यात. त्याचबरोबर या सर्वांसाठी अगदी या स्पर्धेकरता नाश्ता ज्यांच्या माध्यमातून उपलब्ध झाले आहे सुनीलजी शिबे, संतोषजी लोटळे आणि त्याचबरोबर राहुलजी भांडवलकर यांच्या सौजन्याने या स्पर्धेकरता चेंडू मारुतीजी निवडुंगे यांच्या सौजन्याने उपलब्ध झाले आहेत. तर या स्पर्धेकरता जो विद्युत खर्च आहे तो संपूर्ण विद्युत खर्च विनोदजी शिबे यांच्या माध्यमातून प्राप्त झालेला आहे. तर चला मॅचला सुरुवात केली जाते. टार्गेट आपण पाहिलं तर 45 धावांचं लक्ष आहे आणि इथे कोलवा टप्प्याचा बॉल, पहिलाच बॉल हवेमध्ये, मात्र एक धाव घेतली, दुसऱ्या धावाचा प्रयत्न केला जातोय का, दोन धावा पूर्ण केल्या जातील का? इथे अगदी चूक केली गेली होती आणि येस डिक्लेअर झोन म्हणजे दोन धावा मिळते. पहा काही गरज नव्हती ही थ्रो काढण्याची, मात्र फलंदाजाला मदत केली कारण दोन धावाचा प्रयत्न करत होते, त्यांना डिक्लेअर झोन स्वरूपामध्ये का होईना मात्र धाव दिली गेली.
आवाज दे ना, टॉसला आवाज दे ना बाळा.
चला टॉस करता आपण यायचं आहे, मी विनंती करेन.
इथूनच घे ना, झप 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 घे ना, बोलत ना.
इथून मी काय घेणार, मी कसं घेणार ते तिकडे जाणार.
नाही नाही, फक्त दोन टीमला तिथे टॉस का बॉस आहे मंचावरती बोलवायचं आहे.
त्यांना 10 वेळा बोलतो.
चला दोन्ही कर्णधार उपलब्ध आहेत, मी आयोजकांना विनंती करेन की मान्यवरांना आपण टॉस करता पाठवायचं आहे. मान्यवरांना
कोणाच्या हातून घ्यायचंय, कोणाच्या हातून घ्यायचंय, कोणाकडून, कोणाच्या हातून टॉस करायचं?
तर सर्वांनी सुनीलजी मोहिते यांच्या शुभ हस्ते टॉस केला जाईल.
सुनील ना,
सुनीलजी मोहिते यांना असं म्हटलं तर सुनीलजी मोहिते यांचा शुभ हस्ते टॉस केला जातो आणि इथे मात्र यस चांगला फटका पाहायला मिळाला, एक बिग हिट पाहायला मिळाला, मोठा स्ट्रोक पाहायला मिळतोय. 6 धावा येतात या चेंडूवर आणि या 6 धावांनी तब्बल 14 धावा या स्कोर कार्डवरती पाहायला मिळतात. अगदी आपण पहिल्या इनिंगमध्ये पाहिलं तर विनायकने धावांवरती लगाम लगावली होती, मात्र या इनिंगमध्ये अमित ज्यांनी आपण पाहिलं तर प्रत्येक मॅचमध्ये चांगले खेळ केले, यावेळेस मात्र थोडासा अडचणीमध्ये आहे. बॅक टू बॅक 2 चेंडू 2 षटकार त्याच्या माध्यमातून बहाल केले गेलेत.
हो, या चेंडूवर मात्र नक्कीच चांगला कम बॅक करून देतो अमित. फलंदाज ज्यांनी मात्र दोन षटकार मारले तर सचिन याच्या बॅटमधून हे षटकार पाहायला मिळाले. हो, इथे इथे खूप वेगवान चेंडू पाहायला मिळतोय. अगदी जरूर काय चेंडू पायावर आदळतो की काय, आणि मात्र पंचाचा इशारा येतोय आम्हाला की आवाज तर चेंडू हा पाहायला मिळतोय. एक्स्ट्रा स्वरूपाची धाव मात्र नक्की स्कोर कार्डवरती मिळेल. थोडंसं मात्र दडपण आहे. यस, टॉस जिंकलाय चाळकेवाडी संघ, आपण न्यू स्टार चाळकेवाडी संघ आणि नक्कीच त्यांचा निर्णय आमच्यापर्यंत लवकरच पोहोचेल. हा चेंडू मात्र यष्टाच्या वरून निघून जातोय आणि या बॉलवर मात्र कुठल्या प्रकारची धाव सुद्धा मिळत नाहीये. तर धावांचा आपण विचार केला तर 15 या धावसंख्येवरती यावेळेस मात्र रोखलं जात आहे, थांबवलं जात आहे. आता मात्र शेवटचा चेंडू या षटकातील आणि शेवटच्या बॉलवर मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, सचिन फसलाय आणि तिथे मात्र झेल अटेम्प्ट केला गेलाय. अप्रतिम झेल पाहायला मिळाला. सुशांतच्या माध्यमातून हा झेल अटेम्प्ट केला गेला आणि अखेर आपण पाहिलं तर ज्या सचिनने अमितवरती प्रहार केला गेला, अगदी शेवटच्या चेंडूवर जाता जाता का होईना अमितने घाला घातला, घाव केला आणि अक्षरशः सचिनला मात्र जखमी करून माघारी पाठवलं गेलंय. आणि पुन्हा एकदा आपल्या संघाला कुठे कमबॅक करून देण्याचा प्रयत्न केला गेला. अमितला जाणीव होती की षटकार दोन षटकार गेलेत, संघ थोडासा अडचणीमध्ये आहे आणि सचिनचा काटा काढणं गरजेचं आहे आणि अगदी तो काटा काढला गेला. धावा आपण पाहतोय 15 या धावसंख्येवरती आहे स्कोर कार्ड. आणि चला स्पीडअप करायचं, प्लीज स्पीडअप करा. आणि नवीन फलंदाज मैदानामध्ये येतोय बॅट्समन निलेश. हा फलंदाज आपण पाहू शकाल. लक्ष आपण जर पाहिलं तर तब्बल 45 धावांचं लक्ष आहे. स्ट्राईकला आता मात्र फलंदाज दर्शन, नवीन फलंदाज मात्र नॉन स्ट्राईक यांना पाहायला मिळेल. चला घाई करायचे गोलंदाज प्लीज.
कोण?
तर प्रशांतचा पहिलाच बॉल अगदी खोलवर टप्प्यावर आदळला झाला, ब्लॉकहोलला चेंडू फेकला गेला आणि बॅट चेंडूचा कुठलाही संपर्क होताना पाहायला मिळत नाहीये. येतोय मात्र निर्धाव स्वरूपाचा चेंडू. तर नंतर आणखीन एक कमालीचा चेंडू पाहायला मिळतोय. अगदी टप्पा पडल्यानंतर चेंडू आतमध्ये फिरतोय. फलंदाज मात्र थोडासा भ्रमामध्ये आहे की या चेंडूला खेळावं की सोडावं आणि खेळावं तर अगदी कशा प्रकारे हाताळावं या भ्रमामध्ये मात्र चेंडू सरळ निघून गेला यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. येतोय आणखीन एक डॉट बॉल.
त्यानंतर आणखीन एक चांगला चेंडू पाहायला मिळतोय. आता मात्र जकडून ठेवलं जाते.
निवास ना.
यस, निवासला मात्र खऱ्या अर्थाने जकडून ठेवलं जातंय. यस, न्यूस्टार चाळकेवाडी संघ आपण पाहतो टॉस जिंकल्यानंतर मात्र क्षेत्ररक्षणाचा निर्णय मात्र इथे घेतला गेलाय. आणि आपल्याला विनंती आहे की सामना संपला बरोबर आपला स्क्वॉड घेऊन आपण लगेच मैदानामध्ये जायचं आहे, याची दखल आपण घ्या. तर मात्र थोडंसं आता बॅक टू बॅक 3 चेंडू डॉट स्वरूपाचे फेकल्यानंतर इथे मात्र आक्रमण केलं गेलंय. अखेर फुटवर्कचा वापर केला गेला आणि वन बाउन्स स्वरूपाने हा मात्र येतोय चौकार. 4 धावा या चेंडूवर येत आहेत. या 4 धावांनी स्कोर कार्ड आपण पाहतोय 19 या अंकावरती मात्र पोहोचतोय. 45 धावांचं लक्ष इथून असूनही 26 धावांची गरज जिंकण्यासाठी. म्हणजे 3 षटकांच्या सामन्यात म्हणजे आपण जर पाहिलं तर येणारे मात्र 8 चेंडू आणि 26 धावा जिंकण्यासाठी.
चांगला.
8 चेंडू 26 धावा. आतापर्यंत जर विचार केला तर प्रशांतने सुद्धा खूप चांगली कामगिरी. पहिले 3 चेंडू डॉट फेकले, मात्र चौथ्या चेंडूवर अखेर आपण पाहिलं निवासनी प्रति हल्ला चढवला, चौकार खेचला आणि आता मात्र फलंदाज बाद होतोय. अगदी यष्टीचित स्वरूपामध्ये फलंदाजाला बाद केलं जात आहे आणि आणखीन एक खतरा बसतोय.
अरे असं वाटतं घनसोलीत उतरते की काय हे विमान, असं वाटतं घनसोलीत उतरतंय.
तर चला काय करायचे आणि इथे मात्र नवीन फलंदाज मैदानामध्ये येतोय विनायक.
वर संपली.
तर षटक क्रमांक 2 आणि दुसऱ्या षटकातील शेवटचा बॉल, एक धाव तर कंप्लीट केली, दुसऱ्या धावाचा प्रयत्न का 2 धावा इथून पूर्ण केल्या जातील तर यस, इथे मात्र 2 धावा पूर्ण केल्या जात आहेत. आणि 2 षटकाच्या समाप्तीनंतर आपण जर पाहिलं तर 45 धावांचं लक्ष चेस करत असताना धावा येत्या स्कोर कार्डवरती त्या 21 धावा आणि आता मात्र जिंकण्यासाठी गरज असेल ती
24 पाहिजे.
तर येणाऱ्या 6 चेंडू आणि 24 धावांची गरज. चला स्पीडअप करा, स्पीडअप करा प्लीज.
तर गोलंदाज अक्षय, येणारे 6 चेंडू आणि जिंकण्यासाठी 24 धावांची गरज. अक्षयचा पहिलाच बॉल चांगला पाहायला मिळाला, तिथे मात्र चूक केली गेली फलंदाजाच्या माध्यमातून. स्ट्राईक मात्र सोडली गेली, पॉपिंग क्रीज सोडली गेली आणि फलंदाज धावची स्वरूपामध्ये बाहेर होतोय. चला नवीन फलंदाज आपण जरा घाई करायची लगेच, प्लीज घाई करा.
बावड्या कोण रे?
तर पहिला चेंडू आपण जर पाहिला फलंदाज बाद झाला, डॉट स्वरूपाचा चेंडू येतोय. आता मात्र येणारे 4 चेंडू 24 धावांची गरज, म्हणजे माफ करा
5 ना?
5 चेंडू 24 धावांची गरज, म्हणजे इथून आपण जर पाहिलं तर कमीत कमी 4 षटकार येणं गरजेचं आहे. आणि इथे आणखीन एका विकेटचं पतन होतोय, आणखीन एक फलंदाज इथे मात्र बाद होतोय. चला न्यू बॅट्समन.
बोला की.
तर 4 चेंडू आणि 4 चेंडू मध्ये गरज असेल 4 षटकारांची. 4 षटकार खेचले जातील का हे महत्वाचं आहे पाहणं. आणि या बॉलवर षटकार नाहीये, मात्र चौकार येतोय. येणारे 3 चेंडू आणि आता मात्र जिंकण्यासाठी 20 धावांची गरज. 3 चेंडू 20 धावा. आणखीन एक फलंदाज इथे बाद होतोय. कॉट बेल स्वरूपामध्ये परतावं लागेल फलंदाजाला. तर 2 चेंडू आणि 20 धावांची गरज. तर मी विनंती करेन की न्यू स्टार चाळकेवाडी संघ आपला स्क्वॉड आपण रेडी ठेवायचा आहे. शेवटचा चेंडू डिलिव्हर झाल्याबरोबर आपला स्क्वॉड घेऊन आपण लगेच मैदानामध्ये जायचं आहे.
फिल्डिंग नाही घेतली ना?
फुलटॉस आणि डिक्लेअर जोरवर जातो चेंडू. Yes, no ball, no ball. 2 धावा या चेंडूवर मिळतील. पुढील चेंडू फ्रीचा असेल. धाव.
तर अशा प्रकारे आपण पाहतोय की या स्पर्धेमधील पहिला संघ जो मेगा फायनलमध्ये दाखल झाला आहे तो म्हणजेच गुलमोहर बोत्रेवाडी संघ. शुभेच्छा असेल संघाला आणि better for the next tournament संघ तामजाई चाळकेवाडी संघ. खूप चांगला खेळ आपल्या माध्यमातून सुद्धा आम्हाला पाहायला मिळाला. आणि त्याचबरोबर मी विनंती करेन न्यू स्टार चाळकेवाडी संघ.